नमस्कार मंडळी, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत gharchachef या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. नमस्कार मंडळी, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत gharchachef या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आजही जर का लहान मुलांना विचारलं की त्यांचा आवडता पदार्थ कुठला, तर त्यांचं उत्तर असतं चायनीज नूडल्स. मग आपल्या डोक्यात येतं की हे चायनीज नूडल्स केवढं हेल्दी आहे का मुलांना देण्यासाठी? तर आम्ही आजच्या खास भागामध्ये तुमच्यासाठी असंच हेल्दी आणि पौष्टिक मुलांसाठी नूडल्स शिकवणार आहोत. तर चला जाऊया आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया. तर आजच्या भागात आपण भेटणार आहोत माने कुटुंबाला, जे राहतात प्रभादेवी म्हाडा कॉलनी येथे. तर चला जाऊया आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया आणि त्यांच्याकडनं आजची रेसिपी शिकूया. नमस्कार काकी, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत gharchachef मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. Thank you.
काय सांगाल मला तुमचं नाव, तुम्ही काय करता, तुमच्या कुटुंबाची माहिती सांगाल?
माझं नाव सुशीला मारुती माने. मी अ, घरच्या घरी काही असे पदार्थ बनवते. मी हाऊसवाईफ आहे.
म्हणजे घरी हाऊसवाईफ आणि काही ना काही बिझनेस छोटा मोठा तुम्ही असा करता.
हां, हां. हां, बिझनेस छोटा-मोठा करते. टिफिन सर्व्हिस देते. कोणाला झटपट जेवण हवं असेल तर लगेच करून देते आणि अ, वेगवेगळ्या रेसिपी बनवायला मला खूप आवडतं.
अच्छा, वा,
कुटुंबामध्ये आता आम्ही तिघी मुली आ माझ्या तिघी मुली आहेत. मोठ्या मुलीचं आता लग्न झालेलं आहे. अ, दोघी जणी आहेत आता. आता एक सेकंड नंबरची माझी फॅशन डिझायनर आहे आणि अ, तीन नंबरची मुलगी माझी अ, जिम ट्रेनर आहे.
अरे वा, म्हणजे दोघी तिन्ही मुली मोठ्या आहेत, एकीचं लग्न आणि करतात.
फिटनेस हां, हां. आणि मोठी अ, अ, कंस्ट्रक्शन ऑफिसमध्ये आहे ती.
वा, मिस्टर काय करतात तुमचे?
येस. मिस्टर माझे आता दोन हजार सतरामध्येच अ, अ, गेलेले आहेत.
सॉरी, पण काय सांगाल, म्हणजे एक लेडी म्हणून मी तुम्हाला विचारेन की कर्ता पुरुष जेव्हा आपल्या घरातनं जातो, खूप दुःखाचा क्षण असतो आणि सावरणं खूप कठीण असतं. तुम्ही कसं ती सगळी सिच्युएशन हँडल केली?
खरं तर अ, ह्या प्रसंगामधून मी लवकर बाहेर पडलीच नाही, पण आता मला खरोखर रडायलाच येईल. पण अ, तो काळ खूप वाईट होता. ती जर्नी माझी एवढी म्हणजे मी खूप स्ट्रगल केला. मुली होत्या म्हणून मी म्हणजे म मी खूप डिप्रेशनमध्ये गेलेली. मला एक वर्षभर तरी मला असं वाटलं, सगळ्यांना असं वाटलं ही वेडी होईल. म्हणजे काय पुढे करायचं, मला काहीच पूर्ण ब्लँक झालेली मी. आणि माझ्या खरंच माझ्या ज्या मैत्रिणी माझ्या आजूबाजूला आहेत त्यांनी मला ह्याच्यातून बाहेर काढलं थोडंसं. थोडं बाहेर काढल्याच्यामुळे मी आता मी स्वतः उभी आहे. मी काहीतरी करते माझ्या मुलांसाठी, माझ्या मुलींसाठी. मुलगा नाहीये, मला अभिमान आहे, मला मुलगा नाहीये, नको आहे. पण माझ्या मुली आहेत, माझ्या मुलांसारख्या माझ्या मुली आहेत.
खरंच खूप कौतुक आहे तुमचं.
आणि माझे जावई आहेत ते पण मला खूप सपोर्टिव्ह आहेत. मुलांचा, माझ्या मुलींचा पुन्हा माझ्या घरातल्यांचा, माझ्या नणंदांचा मला जास्त सपोर्ट आहे. माझ्या नणंदा खूप चांगल्या, कारण मी त्यांच्याशी कधी वाईट वागलेलीच नाहीये आणि याच्या पुढेही कधी म्हणजे जसं माझं नाईंटी फायला लग्न झालं तेव्हापासून आम्ही एकत्र म्हणजे बहीण भावंडांसारखेच राहिलो, मैत्रिणीसारखी.
सगळीजण पूर्ण फॅमिली आहे.
माझी मोठी नणंद तर माझी एकदम अशी क्लोज, माझं मी तर बोलते माझं दुसरा नवरा आहे माझा तो.
माहिती हां. इतकं तुमचं नातं खूप घट्ट आहे, बॉन्डिंग घट्ट आहे तुमचं, शेअरिंग वगैरे.
खरं म्हणजे एवढं आम्ही घट्ट आहे. म्हणजे मी अभिमानाने सांगते की मला जर कुठ कुठे गेला विचारलं, "तू काय गं अशी राहतेस?" हो, मग आहे ना माझा नवरा आहे आणि आहे खरोखर माझा नवरा माझ्याबरोबर आहे आणि जिथे जाईन तिथे तो माझ्याबरोबर असतो. पण माझ्या नणंदा आहेत, माझे सासू-सासरे आहेत, माझ्या बहिणी आहेत, मला सगळ्यांचा सपोर्ट आहे.
सगळ्यांचा सपोर्ट आहे. मी तुम्हाला एक प्रश्न विचारेन, जसं तुम्ही मगाशी म्हणाला होता की खरंच तुम्ही डिप्रेशनमध्ये गेला होता, तुम्हाला स्वतःला सावरणं खूप कठीण होतं.
माझ हं. हं.
आज जर का कोणाला एक मेसेज द्यायचा असेल की जी कोणी ह्या सिच्युएशन मधून जाते किंवा डिप्रेशनमध्ये, तिने काय विचार करावा आणि स्वतःला पूर्णपणे स्वतः परत उभारावं?
हं. बघा आता जी व्यक्ती गेले त्याचं आयुष्य तेवढंच असणार. आता हा विचार येतो, पण तेव्हा नव्हता आला. तेव्हा असं वाटत होतं की नाही आपला साथीदार गेला, आपलं जगून काय उपयोग आहे? आपलं म्हणजे काहीच नाही, माझं सगळं झ झिरो आहे सर्व.
शून्य झालं.
पण माझ्या मुली आहेत. माझ्या मुलींसाठी कोण पुढे? वडील तर वडील गेलेत, आई पण गेल्यानंतर मुलींचं काय होणार माझ्या? खूप विचार केला, खूप विचार केला. मी सुसाईड करण्याचा पण प्रयत्न केला मी. एवढं आमचं प्रेम होतं एकमेक एकमेकांवरती. त्याच्यानंतर मग मी खूप विचार केला. माझ्या नणंदांनी मला सपोर्ट केला, माझ्या बहिणींनी केला, माझ्या भावाने केला. माझा भाऊ तर आला म्हणे, "बाबा तू एकटी राहणार, तू परत तुझं लग्न करतो." म्हटलं, "वेडा आहेस काय?" नाही. असं म्हणजे लोकांना असं वाटत होतं, की एवढ्या लहान वयात तुझं असं झालंय. पण नाही, माझ्या नवऱ्याने मला खूप प्रेम केलं आणि शेवटपर्यंत ते पुरेल एवढं माझ्याकडे प्रेम आहे.
आणि खरंच तुम्ही जसं म्हणता की ते कुठे ना कुठे तुमच्या सोबत आहेत, तुमच्या
खूप आहेत, आहेतच असतात. आता मी कुठे गेली, अ, अनोळखी ठिकाणी गेली, कुठे रस्ता चुकली आणि मी खरोखर स्वामींची शपथ घेऊन सांगते, मी जर त्यांचं नाव घेतलं, "अहो, मला ना कळत नाहीये काय," तर खरोखर मला तो रस्ता दिसतो.
बोलतात ना प्रेम हे अमर असतं, तसंच आहे की अ, तो व्यक्ती फक्त सोबत एक शरीर असतं, पण तुमच्या ज्या भावना आहेत, तुमच्या ज्या आठवणी आहेत ते तुमच्या सोबत आहे.
खरोखरच.
आपण वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. काय सांगाल आता, अ, म्हणजे पुढे आयुष्याकडे काय बघताय?
जी व्यक्ती गेली त्याच्या नावाने आपण पुढे चालत राहिलं पाहिजे. त्याचं नाव अमर करायचं. माझ्या त्यांची निशाणी माझ्या मुली आहेत. त्या मुलींना मोठं करायचंय मला. भविष्यामध्ये त्यांना खूप मोठं करायचंय आणि असा विचार केलेला की काय नाही आयुष्यामध्ये काही नाही, पण मुली आहेत माझ्या, असं म्हणतात तिघी मुली आहेत. अरे तू मग तुझं काय नंतर? मी माझं पूर्ण सगळं अ, चित्र तयार करून ठेवलेलं आहे आणि अ, हां, मी पुढ पुढे मी सगळं ठरवून ठेवलेलं आहे.
आणि आता तुम्ही एकदम फोकस, डिटरमाइंड आहात तुमच्या पुढच्या आयुष्याकडे बघायला.
माझ्या तिन्ही मुलींचं लग्न झाल्यावर मी कोणावर डिपेंड राहणार नाहीये. भरपूर काही मी अ, खूप मला अ, शिकण्यासारखं मिळालं, शिकले मी त्याच्यातून, की नाही आपण जेव्हा स्वतः हातपाय हलवू तेव्हा आपण पुढे जाऊ, काहीतरी करू.
सोसायटी सगळं सगळं.
समाज, काही लोकं चांगले पण बोलतात, काही लोकं वाईट पण बोलतात, काही लोकं बोलतात बाबा बा नवरा गेला कशी राहते, पण आपल्याला घ- सांभाळायला कोणी येत नाही. दुनियाचा विचार केला तर आपण कधीच जगणार नाही आणि आपण पुढे कधीच जाणार नाही, हा विचार आता करते.
बरोबर.
आता माझ्या मुली बोलतात की नाही मम्मी तू आता पहिल्यासारखी राहायचंच नाही, तू आम्हाला तशी राहिलीस तर मग आम्हाला पप्पांची आठवण, आता तू व्यवस्थित राहतेस, व्यवस्थित करतेस, तू स्वतः कमवतेस, तू कोणावर डिपेंड नाही, हे आमच्यासाठी भरपूर आहे, बस झालं.
खरंच तुम्ही स्ट्रॉंग आहात आणि तुमची ही स्टोरी सुद्धा इतकी इन्स्पायरिंग आहे की माझ्या मते नक्कीच प्रेक्षकांमध्ये जे कोणी ऐकत असेल त्यांना नक्कीच इन्स्पिरेशन मिळत असेल.
मी एवढंच सांगेन ना की प्रत्येक लेडीजने विचार हा नवरा जरी कमवत असला किंवा नसेल असेल तरीही स्वतःच्या पायावर उभं राहावं, स्वतःचं काहीतरी असावं, स्वतःचं स्टेटस असेल तर समाजामध्ये आपल्याला मान सन्मान सगळं मिळतं.
खूप महत्वाचं आहे. मान आहे. बरोबर.
आपल्याकडे काही नसेल तर काही म्हणजे कोणी काहीच नाही.
स्वतःचं अस्तित्व जपणं खूप महत्वाचं आहे आणि ते जपलं पाहिजे.
हा, आणि मी लोकांना भरपूर लेडीज लोकांना पुढे आणते. भरपूर म्हणजे अशा लेडीज आहेत की त्यांना काहीच कसलंच नॉलेज नसतं, तसं बाजारपेठमध्ये घेऊन येते किंवा प्रथामध्ये घेऊन येते, म्हणजे भरपूर लोकांना मी मदत पण करते.
जे काही तुम्ही करता. हं. मदत तुम्ही करता.
कोणाकडे नसेल तर मी स्वतःच माझं देते पण.
म्हणजे तुम्ही कुठे कुठे ना कुठे ते सोशल वर्किंग, समाजसेवा तुमच्या कामातून तुम्ही करत असता.
हां, सोशल वर्क पण करते. हो.
काकी, आज तुमच्यासोबत जे कुटुंब आहे मला त्यांची ओळख करून द्या.
ही माझी छोटी मुलगी प्रगती आणि ती माझी मोठी बहीण. हां.
नमस्कार ताई. काय सांगशील प्रगती आईबद्दल जर आज तुला विचारलं तर काय असेल तुझं?
एनी टाईम ती लाईक हेल्पला माझ्यासाठी रेडी असते. लाईक कधी पण भूक लागली तर लाईक मला हे हवं आहे तर लगेच रेडी असतं पाच मिनिट.
<chuckles> म्हणजे आणि आईची स्टोरी ऐकून तर नक्कीच तुझ्यासाठी सुद्धा एक इन्स्पिरेशन, म्हणजे घरातच तुझ्याकडे आज एक इन्स्पिरेशन आहे असं मी नक्कीच म्हणू शकते.
हो, ती लाईक स्ट्रॉंग वुमन आहे आणि तिला बघून आम्ही लाईक करतोय, जे काही काम करतोय ते तिच्यासाठी करतोय आणि तिला बघून करतोय आणि तिचा खूप सपोर्ट आहे आम्हाला आणि त्याच्यामुळेच आम्ही एकदम पुढे चाललो.
तुम्हालाही ते स्ट्रॉंग आहे. वा, किती गोड आहे. आईचा हातचा आवडता पदार्थ कोणता?
लाईक सगळंच मला आवडतं तिच्या हातचं. लाईक मला चिकन जास्त आवडतं, ती चांगलं बनवते.
<chuckles>
तर मला घरचं जेवणच जास्त आवडतं तिच्या.
आईच्या हातचे सगळे पदार्थ आवडतात. ताई, मी तुम्हाला विचारेन काय सांगाल बहिणीबद्दल? म्हणजे खूप स्ट्रॉंग तर त्या नक्कीच आहेत, पण काय सांगाल तुम्ही?
मला एवढंच सांगायचं आहे की अ, माझी लहान बहीण आहे ती, पण जेव्हा तिचे मिस्टर गेले ना, तेव्हा ती खूपच दुःखी झालेली. पण अ, त्यातूनही तिने खूप सावरलं आणि स्वतःला सावरून जे काही ती करते अ, त्यामध्ये ती पुढे आहे. मुलींना व्यवस्थित जपते. जेव्हा बघावं तेव्हा ती तिच्या कामामध्ये मग्न असते. तिला सुंदर सुंदर पदार्थही बनवायला आवडतात. ती म्हणजे
तुम्ही काय सांगाल तुमच्या म्हणजे बहिणीच्या हातचा तुम्हाला कुठला पदार्थ आवडतो की कधी आल्यावरती असं तुम्ही सांगता की बाबा आता आलोय तर ही ऑर्डर हे बनवून ठेवा, मी येते उद्या राहायला असं?
आता ती असं तिच्या हातचं सगळंच आवडतं, पण मला असं वाटतं त्या मटण खूप सुंदर बनवते.
मटण.
म्हणजे हां.
म्हणजे सगळे नॉनव्हेज सांगतायत हा.
<laughs>
त्या सुंदरच बनवतात.
म्हणजे आज बघूया आता त्या आम्हाला काय दाखवणार आणि आमच्या प्रेक्षकांना. तर तुम्ही दोघे पण थांबा, आम्ही जातो किचनमध्ये आणि आजच्या रेसिपीला, आजच्या पदार्थाला सुरुवात करतो. तर चला सुरू करूया आपल्या आजच्या पदार्थाला. का की काय नाव आहे आपल्या आजच्या पदार्थाचं?
हेल्दी नूडल्स.
वा, हेल्दी नूडल्स.
हां, हां.
नूडल्स म्हणजे खरं तर लहान मुलांचा आवडता पदार्थ आला आणि तुम्ही आज हेल्दी नूडल्स शिकवताय.
हं, हं.
तर चला बघूया साहित्य काय काय लागणार आहे आपल्याला त्यासाठी.
पहिल्यांदा आपल्याला कांदा लागेल.
किती कांदा घ्यायचा आपल्याला?
एक कांदा उभा चिरून घ्यायचा.
एक उभा कांदा चिरून घ्यायचा.
सिमला मिरची एक उभा चिरून, कोबी घेतला.
कोबी घेतलेली आपण.
अ, गाजर पण असतं, पण आता गाजर नाही टाकलं.
ओके,
आपल्या अ, इच्छेला वाटेल ते टाकायचं.
म्हणजे जे भाजी आपल्याला वाटेल ते आपण घेऊ शकतो.
हां, आपण हं. आणि एक शेजवान चटणी.
वा, मुलांची फेवरेट.
हां. त्याच्यानंतर अ, अद्रक लसूणची पेस्ट आहे, तेल आहे, मीठ आहे आणि हे गरम पाणी आहे.
अच्छा, आणि आता हे
त्याच्यानंतर हे ज्वारीचं पीठ आहे ते.
अच्छा, म्हणजे मला आता कळते तुम्ही हेल्दी नूडल्स का म्हणताय, कारण हे ज्वारीच्या पिठापासून बनवलेले नूडल्स आहे.
हां. हं, हां. हं.
काय सांगाल तुम्ही प्रथाचं लाईक ज्वारीचं रेडीमेड पीठ वापरलंय, कसा अनुभव आहे तुम्हाला?
हे जे प्रथाचं आम्ही जे प्रोडक्ट आहे, हे रेडीमेड आहे. पण असं वाटत नाहीये की अ, हे रेडीमेड आहे म्हणून. एक अ, घरच्यासारखं आणि अ, आम्ही जसं आम्ही घरी बनवतो तसंच आहे ते.
म्हणजे चक्कीवर आपण दळून जसं आणतो.
चक्कीवरून आणलेलं तरी थोडंसं कधीतरी अ, खराब असतं किंवा काही दगड माती तरी येतात त्याच्यामध्ये आणि हां, तर हे प्रथाचं पीठ आहे ते एकदम खूप छान आहे.
हो खरंच, आणि किंवा बारीक किंवा जाड असं दळलं जातं ते,
याचे फुलकेही खूप सुंदर होतात आणि आता ह्याचे पौष्टिक मी अ, बनवते. तर हे लहान मुलं कशी भाकरी वगैरे खात नाहीत.
म्हणजे हेल्दी आणि तुम्हाला घरचा स्वाद त्याच्यातून मिळतोय.
तर हां. हां, घरचा स्वाद मिळणार आणि एक अ, चांगला पदार्थ, एक चांगली वस्तू आपल्या क्वालिटी हां.
क्वालिटी म्हणजे तुम्हाला मेन त्यांची फार आवडते.
हां.
तर चला मंडळी, आपण साहित्य बघितलंय, वळूया आपल्या आजच्या कृतीकडे. पहिले आपल्याला काय करायचंय?
पहिल्यांदा आपल्याला हे पीठ भिजवून घ्यावं लागेल.
म्हणजे आपल्याला पहिले नूडल्स बनवून घ्यावे लागतील.
हां, नूडल्स नूडल्ससाठी पहिल्यांदा पीठ भिजवावं लागेल.
ओके
पीठ घ्याव घ्यायचं याच्यामध्ये.
ओके. तर एका वाटीमध्ये किती जण, म्हणजे पाच सहा जण आरामात नूडल्स खाऊ शकतील असं होऊन जाईल.
अ, अ हो, हो, आरामात. मग हे थोडंसं मीठ घ्यायचं त्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ घ्यायचं आणि हे गरम पाणी घ्यायचं.
चवीनुसार मीठ. आणि म्हणजे आपल्याला हे छान मळून घ्यायचं, जसं आपण नॉर्मल आपलं पीठ मळतो तसं.
हां, मळून घ्यायचं आणि जास्त कडकही नाही मळ मळायचं आणि एकदम नरम पण नाही करायचं.
अच्छा, मीडियम आपल्याला मळून घ्यायचंय.
ते थोडंसं मीडियम करायचं.
तर मंडळी, नूडल्ससाठी लागणारं पीठ आपलं छान मऊसर तयार झालेलं आहे. आता आपल्याला पुढे काय करायचंय?
आता हा शेवगा आहे.
बरोबर.
ह्या शेवग्यामध्ये हे आपलं पीठ आहे, हे टाकायचं.
अच्छा, आणि मग आपण ह्याचे नूडल्स.
हां, ह्याच्या नंतर ह्याचे आपण नूडल्स बनवायचे.
वा, म्हणजे आजीने बनवलेली नातीसाठी स्पेशल रेसिपी.
आणि ह्याला वेळ लागत नाहीये.
झटपट होतात आणि मेन हेल्दी, जसे आपण म्हणतो की घरच्या घरी.
झटपट होतात. आणि पोट भरतं त्याच्याने.
बरोबर.
आता हे नूडल्स झाले, आता ह्याच्यावरून तेल लावायचं थोडंसं.
तेल का लावतो पण आपण म्हणजे ह्याला?
ते हे नंतर हे वाफवून घ्यायचे. हे दहा मिनिटं फक्त वाफवायचे.
आपल्याला वाफावे लागणार दहा मिनिटं फक्त वाफवायचे.
हं. वाटतात का पिठाचे आहेत म्हणून?
अजिबात नाही वाटत आहे, म्हणजे मुलं बोलणार सुद्धा नाही.
आणि लहान मुलांना फसवायचं ना आपण काहीतरी करून.
येस, I think आपले हे आता छान तयार झालेले आहेत वाफवलेले नूडल्स. आता आपल्याला पुढे ह्याचं काय करायचंय काकी?
ह्याला आता फक्त आपल्या भाज्या फ्राय करून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये हे नूडल्स घालायचे आणि हे हलवून घ्यायचे. पहिल्यांदा आपण तेल घालूया.
तर त्यात थोडंसं आपण मीठ घालूया.
वाह! काकी एकदम झटपट आणि असे हेल्दी जसं तुम्ही म्हणालात ज्वारीच्या पिठाचे आपले नूडल्स तयार आहेत. बघून खरंच सांगते कोणीही बोलू शकणार नाही की हे ज्वारीच्या पिठाचे बनवले. एकदम मुलं म्हणजे जसं आजीबाई फसवतात ना तसे नक्कीच फसतील. तर चला मी टेस्टिंग करते, या आपण टेस्टिंगला जाऊया. वा, आपली हेल्दी ज्वारीच्या पिठाचे नूडल्स तयार झालेले आहेत. मी टेस्ट करते, ताई प्रगती तुम्ही पण टेस्ट करायचे आणि सांगायचे आईने कसे बनवले. काकी तुम्ही झटपट एवढी सुंदर हेल्दी रेसिपी आम्हाला शिकवली, त्यासाठी प्रथाकडनं तुम्हाला एक छोटीशी आठवण.
Thank you. Thank you Pratha.
मंडळी, आजचा भाग आणि याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. तसंच gharchachef या सिरीजमध्ये जर का तुम्हाला सुद्धा भाग घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या नंबरवरती नक्की कॉल करा. माइट बी पुढचं कुटुंब किंवा पुढचं शूट हे तुमच्या कुटुंबासोबत असेल. तर अशाच नवनवीन रेसिपी आणि भाग आम्ही घेत येऊन राहू. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.